आज 31 ऑक्टोबर, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आजचा दिवस राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून साजरा करतोय आपण. आणि त्यानिमित्तानं संपूर्ण देशभर आणि केज शहरातील रन फॉर युनिटी अर्थात ऐक्यासाठी धावूया अशा प्रकारचा एक खास कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. केज पोलीस उप विभागीय आणि पोलीस दलाच्या वतीनं आणि काही सामाजिक संस्थांच्या वतीनं हा कार्यक्रम केज शहरात आज संपन्न होतोय. या ठिकाणी आपण बघतोय की विविध क्षेत्रातले नागरिक, त्याचबरोबर या ठिकाणी सर्वज्ञ अकॅडमीचे विद्यार्थी विद्यार्थिनी हे सुद्धा या ठिकाणी सहभागी होत आहेत आजच्या रन फॉर युनिटीमध्ये. एकूणच राष्ट्रीय एकात्मता कुठंतरी आपण घडवून आणण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण देशभर केलं जात आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी ही खास पोलीस दलामध्ये जाण्यासाठी सज्ज असलेली सर्वज्ञ अकॅडमीची काही मुलं आणि मुलीसुद्धा या ठिकाणी सहभागी होत आहेत. आणि सर्व नागरिक, रोटरी क्लब ऑफ केज, पत्रकार संघ आहे आणि त्याचबरोबर इतरही क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक संघ आहे, या सर्वांच्या सहभागानं आजचा रन फॉर युनिटी अर्थात ऐक्यासाठी धावूया हा विशेष कार्यक्रम केज शहरात पार पडतोय. आत्ता आपण आहोत केज शहराच्या भवानी चौकामध्ये, ज्याला धारूर चौक असंही ओळखलं जातं, आणि इथून हा विशेष कार्यक्रम रन फॉर युनिटीचा सुरू होतोय. आपण बघू शकतो या ठिकाणी नागरिक, पोलीस दलाच्या वतीनं खरं तर आयोजन करण्यात आलेलं आहे, मात्र त्यामध्ये सर्व संघटनाही या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. आपण पाहतो केज पोलीस उप विभागाच्या वतीनं व्यंकटराम साहेब या ठिकाणी आहेत, सहाय्यक पोलीस अधीक्षक बीड हेही या ठिकाणी आहेत. खरं तर त्यांच्या अंतर मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतोय. साहब जी, आज का है कार्यक्रम लोह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल इनके स्मरणार्थ किया जा रहा है, क्या कहोगे, केज शहर में इसका आयोजन होता है आज?
आज सरदार वल्लभ भाई पटेल जी का एक 150th birth anniversary है, 150 का जन्मदिन है. उसकी वजह से केंद्र सरकार हर साल यूनिटी रन, एक एकता दिवस बोल के मनाता है. उसके लिए हम सब लोग पुलिस कर्मचारी, हम सब लोग एक यूनिटी रन बोल के सुबह सुबह हम रनिंग करते हैं, ये दिखाने के लिए कि we all are in same unit force there for the protection of the country and the people. लोगों की रक्षा के लिए हम साथ में कदम चलाते हैं. इसी दिन वहाँ पे हमारा केवाड़िया में एक परेड हो रही है, जो सारा बटालियन, सारा police force, CRPF, dog squad, camel squad और हमारा जो भी बटालियन होते हैं, सबका एक परेड मार्च हो रहा है, जिसमें नरेंद्र मोदी जी भी चीफ गेस्ट.
Participate कर रहे हैं। तो it's a program which is celebrated every year on 31st October.
धन्यवाद सर. आपण पाहतोय रोटरी क्लब पत्रकार संघ आहे, सर्व ज्येष्ठ नागरिक या खास कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. विशेष म्हणजे रन फॉर युनिटी, ऐक्यासाठी धावूया या अंतर्गत आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण देशभर आणि केज शहरातील पोलीस उपविभागीय कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकसुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे. ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव आहेत गदळे सर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम आहे. या निमित्ताने आपल्या प्रकृतीची काळजी घेतली जाऊ शकते आणि हीच सवय अशी नागरिकांमध्ये रुजली जावी अशा प्रकारची एक अपेक्षा आहे.
अच्छा, निश्चितच आपण बघू शकतोय या सर्वज्ञ अकॅडमीच्या या मुली आणि बाकीही काही विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी करून घेण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो केज शहरातील विविध शाळा क्लासेसचे विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. रन फॉर युनिटी अर्थात ऐक्यासाठी धावूया या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी जाधव सर आहेत, आमचे उत्तरेश्वर जाधव. सर काय सांगाल? आव्हाड सर आहेत, दोन्ही जोडी आहे, केजच्या शैक्षणिक विश्वाला पुढे घेऊन जाते. आज कार्यक्रम आयोजित केलेला रन फॉर युनिटी, काय सांगाल आव्हाड सर आपण याबद्दल?
सर, हा खूप छान उपक्रम आहे. त्यामुळं मग विद्यार्थ्यांचंही पार्टिसिपेशन आवश्यक होतं, म्हणून पोलीस प्रशासनाने केलेल्या विनंतीवरनं आम्ही विद्यार्थ्यांनाही पार्टिसिपेट केलं. एक चांगला मेसेज जाईल, एकतेसाठी धावलंच पाहिजे, एकता असलीच पाहिजे.
निश्चित पोलीस प्रशासनाला मी कालच सांगितलं होतं, या दोघांना सहभागी केलं की केस सहभागी होत आहे. काय सांगा सर आपण?
लोहपुरुष असलेले आपले भारताचे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सद्भावना रॅली आयोजित केलेली आहे. त्यासाठी पोलिसांच्या आव्हानावरून आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन आलेलो आहोत आणि यांच्यामध्येही लोहपुरुष तयार व्हावेत आणि ते नक्कीच होतील अशा प्रकारच्या उपक्रमातून.
नक्की नक्की. आपण बघू शकतो ही सगळे शाळा कॉलेजेसचे आणि खास करून क्लासेसचे विद्यार्थी या रन फॉर युनिटी या कार्यक्रमात अर्थात ऐक्यासाठी धावूया हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. केज पोलीस उपविभागीय कार्यालयाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केज शहरात करण्यात आलेलं आहे आणि काही वेळातच या खास दौडला सुरुवात होणार आहे. आपण बघू शकतोय खूप मोठ्या प्रमाणात नागरिक आलेले आहेत, पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी सर्व आलेले आहेत आणि काही वेळात या ठिकाणी भवानी चौक अर्थात धारू चौकातून या खास रन फॉर युनिटीला सुरुवात होते. वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आहेत, पत्रकार आहेत. गौतमजी, काय सांगाल आपण आजच्या कार्यक्रमाच्या याच्याबद्दल?
सरदार लोहपुरुष यांच्या आज 150व्या ॲनिव्हर्सरी निमित्त या ठिकाणी रन फॉर युनिटीचे आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्व पत्रकार देखील या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत पोलिसांच्या सोबतच.
ठीक ठीक, बरं.
बर बर बर.
मागं होतं. त्यांचे आले.
थांबून पुन्हा पुन्हा काय सांगशील आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजचा कार्यक्रम हा आरोग्याशी निगडीत आहे. हे चांगलं.
आपण पाहू शकतोय हे उद्याचे नागरिक आहेत, भविष्य आहेत या देशाचे, अर्थात केज शहराचे, आणि ते आज या युनिट फॉर रनमध्ये सहभागी होत आहेत. आपण पाहू शकतो काही वेळातच केज शहरामध्ये खास भवानी चौकातून रन फॉर युनिटी या विशेष कार्यक्रमाला सुरुवात होते. यामध्ये विविध क्षेत्रातील नागरिक, विद्यार्थी, पत्रकार, रोटरी क्लबचे पदाधिकारी आणि इतरही वेगवेगळ्या संघटना संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघ आहे, हे सर्व सहभागी झालेले आहेत. या रन फॉर युनिटीला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी रन फॉर युनिटी अंतर्गत हा कार्यक्रम या ठिकाणी केज शहरात पार पडतोय. एक विशेष अभियान, राष्ट्रीय एकात्मता. रन फॉर युनिटी अंतर्गत हे सर्व नागरिक केजच्या रस्त्यावर या ठिकाणी धावताना दिसत आहेत आपल्याला. सर्वज्ञ अकॅडमीचे हे सर्व खास प्रशिक्षणार्थी आहेत. रोटरी क्लबचे हे सदस्य आपल्याला धावताना दिसत आहेत. ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रतिनिधी सुद्धा आपण पाहू शकतो. हे आता दौड बस स्थानकापर्यंत पोहोचलेले आहे. केज बस स्थानकाच्या समोरून हे सर्व आमचे पत्रकार आणि सर्वच यामध्ये सहभागी आहेत. रन फॉर युनिटी अंतर्गत हा विशेष कार्यक्रम केज शहरात पार पडतोय. केज शहर खरं तर आता एका विकासात्मक वाटेवर आहे. अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन केज शहरात केलं जात आहे निश्चित, आणि त्यामुळं आपण बघू शकतोय. चला चला, पळा पळा पळा.
खास कार्यक्रमाचं आयोजन आपण बघू शकतोय. केज शहरातून हे सगळे मान्यवर खास सहभागी झालेले आहेत. सर्वज्ञ अकॅडमीचे खास प्रशिक्षणार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. या विशेष रन फॉर युनिटी अर्थात ऐक्यासाठी धावूया, राष्ट्रीय एकात्मता जपूया हा संदेश घेऊन या ठिकाणी हे सर्व मान्यवर आपल्याला दिसत आहेत. पुढे जाताना आपण प्रयत्न करतो हा कार्यक्रम ठिकठिकाणाहून आपल्याला दाखवण्याचा. सर्व हे नागरिक रन फॉर युनिटी अंतर्गत हा कार्यक्रम पार पडतो केज शहरामध्ये आणि एक एकात्मतेचा संदेश संपूर्ण राष्ट्राला देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रन फॉर युनिटी अर्थात देशाच्या ऐक्यासाठी धावूया, सामाजिक ऐक्यासाठी धावूया असा संदेश देऊन हा खास कार्यक्रम या ठिकाणी केज शहरातून पार पडतो आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण हा कार्यक्रम कव्हर करतोय. आता आपण बघतोय महात्मा फुले चौकापर्यंत ही रन फॉर युनिटी रॅली आलेली आहे.